साधारण किती वर्षापासून तुम्ही शिवसेनेमध्ये काम करता आहात नेमकं काय कारण आहे आज तुम्ही शिवसेनेला जय महाराष्ट्र करताय मी शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटा या गटामध्ये गेल्या बारा वर्षापासून मी काम करत आहे आणि अं राजीनामा द्यायचं कारण असं आहे की मला जिल्ह्यामध्ये काम करायला अनेक कर अडचणी येत होत्या जस की म्हणजे मला काम करणार कुठलेही पदाधिकारी निवडी असू का आणखीन पक्षाच्या बाबत काही असू तुला ते मला काम करण्यात अडचणच इथं होत होती जिल्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अलिलदा जगताप यांनी परवा दिवशी जो निर्णय घेतला त्यांच्यासोबत सुद्धा शिंदे गटामध्ये नोंदखीला प्रवेश करणार आहे पर कुठलं पद होतं तुमच्याकडे माझ्याकडं मराठवाडा विभागीय सचिव आणि आतापर्यंत बारा वर्षामध्ये मला विविध पदं युवासेनेमध्ये भेटलेली आहेत मग कॉलेज कॉलेजगडचे जिल्हा प्रमुख असेल विभागीय सचिव असेल त्यानंतर सहसचिव असेल आणि विस्तारक असे अनेक पदावर मी काम करत चोखपणे काम करत गेलेलो आहे पण नेमकं काय कारण आहे की जे शिवसैनिक आता ठाकरे गटाला सोडून आता शिंदे गटामध्ये पोचत आहेत काय नेमकं कारण आहे कारण म्हणजे त्यामध्ये की काम करण्यासाठी आम्हाला जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येत होत्या वरिष्ठ तुम्ही वरिष्ठांना सांगितलं का वेळोवेळी वेळोवेळी वरिष्ठांना याबाबत सांगितलेलं आहे पण त्याबाबत कुठलाही ठोस पाऊल वरिष्ठांकडून आणि उचलण्यात गेलेलं नाही तुमचं कोण रोष आहे म्हणजे रोष असा पक्षामध्ये कोणता विषय नाही आहे फक्त काम करायला अडचण नाही ओके ओके झालं तुमचं नाव आधी पद सांगा माझं पद मराठवाडा विभाग येऊ शकतो नाव विपुल बाळासाहेब